उल्हासनगर हद्दपार असताना देखील त्याने 8 मोटारसायकल केल्या चोरी. अट्टल गुन्हेगाराला विठ्ठलवाडी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. 8 गुन्हे आणले उघडकीस. उल्हासनगरातील एक 23 वर्षीय गुन्हेगार हद्दपार असताना देखील त्याने शहरात येऊन 8 मोटारसायकल चोरी केल्याची बाब समोर आली. आता ह्या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी त्या अट्टल चोरट्याला बेड्या ठोकल्या आहेत. हितेश मोहन खटेजा असं अट्टल गुन्हेगाराचं नाव आहे. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुनील कारीरा यांची मोटारसायकल चोरीला गेली होती. याविषयी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी CCTV footage तपासून आरोपी हितेश याला ताब्यात घेतले. त्याची अधिक चौकशी केली असता त्याने विठ्ठलवाडी, उल्हासनगर आणि मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत तब्बल 8 मोटारसायकल चोरी केल्याचे कबूल केले. त्याला यापूर्वी देखील हद्दपार करण्यात आले होते. असं असताना देखील तो हद्दपारीचं उल्लंघन करून शहरात खुलेआम फिरून चोऱ्या करत होता. आता त्याची रवानगी कारागृहात होणार आहे.
नमस्कार. आज विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन इथे एका पूर्वाश्रमीचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपीस आपण अरेस्ट केलेले आहे. यामध्ये विठ्ठलवाडी सिनियर पीटर, त्यानंतर गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे. सदर आरोपीवरती या अगोदर बाईक चोरीचे 3 गुन्हे दाखल होते. त्यानुसार आम्ही त्याला तडीपारी केलं होतं. त्यानंतर त्याला आम्ही या गुन्ह्यामध्ये घेऊन जवळपास 8 चोरीच्या मोटरसायकली ज्या आहेत त्या रिकव्हर केलेल्या आहेत. यामध्ये उल्हासनगर झोनमधीलच विठ्ठलवाडी मध्यवर्ती पोलीस स्टेशन आणि इतर पोलीस स्टेशनच्या या 8 मोटरसायकली आम्ही रिकव्हर केलेल्या आहेत. संबंधित गुन्हेगाराला आम्ही तडीपार केलं होतं. त्याच्यावरती आता BP ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. यामध्ये आणखी PC घेऊन आम्ही अधिकचे गुन्हे यात उघडकीस येत आहेत का हे पाहत आहोत. यामध्ये तो जनरली रात्रीच्या वेळेस गाड्या ज्या आहेत ते चोरत होता. काही गाड्या त्यांनी डायरेक्ट केलेल्या आहेत. डायरेक्ट जोडणी करून तो गाडी घेऊन जायचा आणि त्याचं जे पुढचं जे मोडस ऑपरेंडी आहे तर ते कल्याणच्या इथे जाऊन तो या गाड्या ज्या आहेत त्या विकलेल्या त्यांनी निष्पन्न होत आहे. नाही, सध्या तरी त्याचा एकट्याचाच सहभाग निष्पन्न होत आहे. हो, याच्या अगोदर त्याच्यावरती 3 मोटरसायकल चोरीचेच गुन्हे दाखल आहे. त्याच्यावरूनच आपण त्याला 2 वर्षासाठी तडीपार केलं होतं. सदरचा जो आरोपी आहे तो एक इझी मनीसाठी ह्या गाड्या चोरत होता. गाडी पटकन डायरेक्ट करून संबंधित ठिकाणी तो विकून त्वरित पैसे मिळवण्याच्या अनुषंगाने त्यांनी या गाड्यांची चोरी व विक्री केल्याचं निदर्शनास येत आहे. त्याचं वयही जास्त नाही, एकूण 23 वर्ष त्याचं वय आहे आणि त्याच्यावरती आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.